नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातली सर्वात लाडकी योजना ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेबद्दल वेगवेगळ्या पद्धतीचे संभ्रम निर्माण झाले आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांमध्ये एक अफवा पसरली जात आहे की योजना चालू राहणार की बंद राहणार, योजना चालू होईल की तिला कंटिन्यू ठेवावं की नाही ठेवावं. त्या योजनेसाठी बराचसा पैसा हा कमी पडतोय. वित्त विभाग जे काही वित्त त्या ठिकाणी त्यांना फायनान्स खूप कमी पडत आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे तुम्हाला व्हिडिओ पाहिले असतील, व्हिडिओ ऐकले असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी समजून आलं असेल की या योजनेसाठी पैसा हा इकडून तिकडून अडवला जातोय आणि त्याला फिरवला जातोय. तर हा विड वडवलेला पैसा योजनेसाठी कमी पडतोय हे तुम्ही कदाचित ऐकले असाल. तर हा आपल्याला पुढचा हप्ता मिळणार की नाही मिळणार हा एक संभ्रम आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सांगावं वाटतंय की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. ह्या व्हिडिओ जर का तुम्ही शेवटपर्यंत पाहिले तर तुम्हाला निश्चितच लक्षात येईल की पुढचा हप्ता आपल्याला मिळणार आहे की नाही आहे. तर मित्रांनो, या महिन्याच्या म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या बावीस तारखेच्या नंतर जवळपास लाडकी माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या बावीस तारखेनंतर म्हणजे याच महिन्याच्या बावीस तारखेनंतर आपल्या खात्यामध्ये येऊ शकते. त्यापुढचा हप्ता सुद्धा हा कंटिन्यू राहील. आताच आपल्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांनी घोषणा केली किंवा यांनी सांगितलं की बा ही योजना आपण कंटिन्यू ठेवणार आहोत, ही योजना निरंतर चालू राहील आणि या योजनेमध्ये वेळोवेळी हवे ते बदल केल्या जातील. सोबतच या ठिकाणी या योजनेचे बरेचसे महिला, ज्या महिला संजय गांधी निराधार योजना असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही योजना असतील त्या योजनांचा ज्या काही महिला लाभ घेत आहेत तर त्या योजनांच्या लाभार्थी महिलांना या योजनेमधून वगळल्या जात असून बऱ्याचशा महिला, लाखो महिला यातून वगळल्या जाणार आहेत आणि त्या वगळल्यानंतर त्या महिलांना याचा लाभ मिळणार नाही आहे. परंतु दुसरा प्रश्न येतोय की महिलांना या योजनेचे एकवीसशे रुपये जे काही आहे ते कधीपासून मिळणार. तर मित्रांनो, जो काही एकवीसशे रुपयाचा भार आहे किंवा जो काही एकवीसशे रुपये मिळणार आहेत ते तीन मार्च च्या जवळपास किंवा तीन मार्चला आपला जो आर्थिक बजेट सादर होईल त्या बजेटमध्ये ह्या गोष्टीची तरतूद केली जाऊ शकते. त्यानंतर तरतूद केल्यानंतर या योजनेला एकवीसशे रुपयेच द्यायचे की पंधराशे रुपयांनीच चालवायचं हे त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल आणि त्या ठिकाणी तो बजेटमध्ये त्या गोष्टी समाविष्ट केल्या जातील, तेव्हाच आपल्याला समजेल. आत्ता तरी तुर्तास आपण कुठल्याही पद्धतीचं सांगू शकत नाही की ला माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे आपल्याला एकवीसशे मिळ म्हणजे एकवीसशे कधीपासून मिळणार आहेत हे आता तरी सध्या सांगता येणार नाहीत. तर ही माहिती अशा पद्धतीची होती, तुम्हाला नक्कीच पटली असेलच, तुम्हाला आवडली असेलच. माहिती आवडली तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.